अखंड महाराष्ट्राचा लढा हे सीमावासियांचं गौरवगीत लवकरच येणार रसिकांच्या भेटीला. मराठी भाषिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजवेल अशी गीतकार रवींद्र पाटील यांची अपेक्षा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांच्या प्रबोधनाचा वारसा सांगणारे गीत असल्याच्या व्यक्त होत आहेत भावना. गेली 65 वर्ष संयुक्त महाराष्ट्रात समावेश होण्यासाठी सीमाभागातील मराठी भाषिक संघर्ष करत आहेत. याच संघर्षाचा इतिहास अखंड महाराष्ट्राचा लढा या गीतामधून 18 फेब्रुवारीला रसिकांच्या भेटीला येत आहे. सीमा कवी म्हणून प्रसिद्ध असलेले रवींद्र पाटील यांनी हे गीत लिहिलं असून सुप्रसिद्ध संगीतकार शरद गोरे यांनी ते संगीतबद्ध केलं आहे. तर सुप्रसिद्ध गायक ज्ञानेश्वर मेश्राम यांनी हे गीत गायलंय. नुकतंच या गीताचं ध्वनिमुद्रण पुणे येथे पार पडलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांच्या प्रबोधनाचा वारसा सांगणारं हे गीत असून ते मराठी भाषिकांच्या हृदयावर नक्कीच अधिराज्य गाजवेल अशी अपेक्षा यावेळी गीतकार पाटील यांनी व्यक्त केली. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि मराठा मंदिर बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने 18 फेब्रुवारी रोजी मराठा मंदिर येथे संपन्न होणाऱ्या 5व्या अखिल भारतीय बेळगाव मराठी साहित्य संमेलनात या ऐतिहासिक गीताचं प्रकाशन मान्यवरांच्या शुभ हस्ते होणार आहे. मोठ्या प्रदीर्घ कालखंडानंतर अशा आशयाचं गीत मराठी भाषिकांच्या भेटीला येत आहे. त्यामुळे सर्वांचीच उत्कंठा शिगेला पोहोचली आहे.